विद्यार्थी व शिक्षक मिळून जिंकणार नंदुरबार लोकसभा. विद्यार्थी संघटनाही सुशीलकुमार पावरा यांच्या समर्थनार्थ. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. सुशीलकुमार पावरा यांना छप्पन्न पेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळालाय. आता ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशननेही समर्थन दर्शवलंय. सुशीलकुमार पावरा हे स्वतः शिक्षक आहेत. त्यांच्या समर्थनार्थ विद्यार्थी उतरलेत. बिरसा फायटरचे प्रभावी काम बघून विद्यार्थ्यांनी स्वतःच सुशीलकुमार पावरा यांच्याशी संपर्क साधला. सुशीलकुमार पावरा व विद्यार्थी संघटना पदाधिकारी यांची अर्धा ते एक तास शहादा येथे हितगुज झाले. या चर्चेत ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्याध्यक्ष विराज दिवांग, राज्य सचिव वैभव चोपकर, प्राजक्ता कापडणे, जिल्हाध्यक्ष माधव पावरा, जिल्हा सचिव छोटूलाल पावरा, गोविंद पावरा आदी विद्यार्थी सहभागी होते. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी भागातील खेडोपाड्यात जाऊन लोकांना शिक्षणाबद्दल जनजागृती करण्याचं काम ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन विद्यार्थी संघटना करत आहे. या संघटनेचे समर्थन मिळाले हे माझे भाग्य आहे. विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना भेटून माझा आत्मविश्वास आणखीनच वाढलाय. विद्यार्थी उद्याच्या भारताचं भविष्य आहे. भविष्यात कोणाची सत्ता पाहिजे, कोणाची नको हे ठर ठरवण्याची ताकद विद्यार्थ्यांना मध्ये असते. आजपर्यंत जी सामाजिक व राजकीय क्रांती केली आहे ती विद्यार्थी संघटनांनी केली आहे. विद्यार्थी व शिक्षक मिळून आम्हीही नंदुरबार लोकसभेची निवडणूक नक्कीच जिंकू असा विश्वास सुशीलकुमार पावरा यांनी व्यक्त केलाय. मराठा समाजानेही सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा दर्शवलाय. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी गावात भेटीगाठी सुरू केल्यात. काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्तेही सुशीलकुमार पावरा यांना खुला व छुपा पाठिंबा देतात. त्यामुळे नंदुरबारात भाजपच्या उमेदवार हिना गावित व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांना बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा हे अपक्ष उमेदवार भारी पडतील अशी चिन्ह दिसत आहेत.